तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस तालुक्यात पहिल्यांदाच आले आरोग्यमंत्री, थेट पलूस पोलीस ठाण्यात एंट्री. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी अचानकपणे पलूस पोलीस ठाण्यास भेट दिली. अचानकपणे पलूस दौऱ्यावर आलेल्या आरोग्यमंत्र्यांच्या बातमीमुळे ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच धांदल उडाली होती. मंत्री आबिटकर यांना नात्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील भाचे लागतात, त्यामुळे ते त्यांची भेट घेण्यासाठी दौऱ्यावर आले होते. मामा भाचे भेटीचा सुखद धक्का उपस्थित सर्वांनीच अनुभवला. खानापूर तालुक्याचे आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास भेट देऊन त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर आले होते. तेथील कार्यक्रम आटोपल्यानंतर येऊन जवळच असणाऱ्या पलूस पोलीस ठाण्यात त्यांचे भाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील हे असल्याचे त्यांना समजले. त्यामुळे त्यांनी खास त्यांची भेट घेण्यासाठी गाड्यांचा ताफा पलूस शहराकडे वळवला. अचानकपणे आरोग्यमंत्री पलूस तालुक्याच्या दौऱ्यावर येत असल्याची कुणकुण येथील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांना लागली. सर्वत्र कुजबूज सुरू झाली. अधिकारी वर्गाची धावपळ उडाली. पोलीस ठाण्यात मंत्री यांचे आगमन होताच त्यांचे स्वागत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर संजय पाटील, डॉक्टर चव्हाण यांच्यासह पलूस शहरातील पदाधिकारी, पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.